श्रीच्या विरोधात शुभ्राचा मोठा हेतू, पोहोचणार का अगस्त्यपर्यंत? Abeer Gulal शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच येणारे एपिसोड्स खूप धमाकेदार असणार आहेत. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की श्रीने फायनली आर जे म्हणून सुरुवात केली आहे. तिचा पहिला एपिसोड शूट होत आहे आणि अशातच श्रीच्या या आर जे बनण्यामागे शुभ्राने आपला ठेवला आहे एक महत्त्वाचा लपलेला हेतू. श्रीला शिडी बनवून शुभ्रा पोहोचणार आहे अगस्त्यपर्यंत. शुभ्राने हा मोठा प्लान केला आहे आणि श्रीला याबद्दल काहीही आयडिया नाही आहे. अशातच आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की श्रीला शिडी बनवून शुभ्रा पोहोचणार का अगस्त्यपर्यंत आणि शुभ्राच्या येण्याने श्री आणि अगस्त्यच्या आयुष्यात काय बदल होणार, बघणं असणार आहे खूप इंटरेस्टिंग. सध्या तर शोचा ट्रॅक खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.